तर मित्रो, फायनली आम्ही आळंदीला पोचलो आहोत आणि हा बघू शकता इकडे महाद्वार आहे आणि इकडे सर्व. तर चला, प्रत्येकाने आवडीनुसार आता मेंदू वडे सांगितले, तिकडे मिसळ आणि तुम्ही का तिकडे पण मिसळ आणि. तर चला, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे, है ना? तर बघू शकता मंदिर. तर नमस्कार मित्रांनो, मी HARSHAD SAKHARKAR, harshadsakharkarvlogs या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, पहिल्या दोन सिरीज तुम्ही पाहिलातच, तर आम्ही ना देवदर्शनसाठी गेलो होतो. तर दोन सिरीज तर आपण अपलोड केलेल्याच आहेत आणि आता आपण तिसरी अपलोड करणार आहोत. तर आज आम्ही चाललो आहोत शिर्डीला. तर शिर्डी आणि पुण्यामधील जे दगडूशेठ हलवाईचा जो गणपती आहे ना, तो आम्ही ह्या ह्याच्यातून तुम्हाला दाखवणार आहोत ब्लॉगमार्फत आणि नंतर मग आळंदीला जाणार आहोत. तर देवदर्शनच्या इथे तर तुम्हाला माहितीच, जाताना आपल्याला आतमध्ये शूट करायला नाही मिळत, पण आपण जे जे आपल्याला जे काही शूट करता आले ना, ते आपण या ब्लॉगमधून तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर चला मित्रो, जास्त वेळ नाही घेताना आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. खूप दिवसानंतर पुण्यामध्ये आलोय, फर्स्ट टाइम दगडूशेठ हलवाईला. बघूया कसा एक्सपिरियन्स असणार आहे, किती गर्दी आहे. आज विनायक चतुर्थी पण आहे. तर चला, फायनल आपलं दर्शन झालेलं आहे, है ना? तर बघू शकता मंदिर. तर चला, प्रत्येकाने आवडीनुसार आता मेंदू वडे सांगितले, तिकडे मिसळ आणि तुम्ही का तिकडे पण मिसळ आणि एक डोसा, मसाला डोसा माझ्या सांगितलं आणि सँडविच पण सांगितलंय, पण तो सँडविच. तर चला खाऊन घेऊया, आता नाश्ता करूया आणि मग पुढच्या आपण प्रोग्रामला निघूया. तर चला मंडळी, आता ना दगडूशेठ हलवाईच्यातलं ना आपलं दर्शन झालेलं आहे गणपतीचं छान असं. आतमध्ये काही शूट करायला मिळालं नाही, सर्व आपले जे देवदर्शनचे जे ठिकाण आहेत ना तिथे आपल्याला शूट करता येत नाही. तर आता आपण दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता आपण नाश्ता करायला आलोय. तर चला आपण अपूर्व हॉटेल आहे ना, Archana, sorry Archana pure veg hotel आहे, तिथं आपण नाश्ता करून घेऊया आणि मग पुढच्या ट्रिपला आळंदीला निघायचं आपल्याला, आळंदीला. तर चला, फायनल ना आपण दगडूशेठ हलवाईच्यातलं दर्शन घेऊन आता निघालो आहोत आपण आळंदीच्या दिशेने. तर आता बघूया आळंदीला जाण्यासाठी आपल्याला 1 तास दाखवते इथून, तर किती वेळ लागतं बघूया. इकडे आकाश गाडी चालवतो, सगळी मंडळी आपली पाठी बसली आहेत, पप्पा, आई, सेजल, ए मयुरी इकडे बघ. चला तर मित्रो, फायनली आम्ही आळंदीला पोचलो आहोत आणि हा बघू शकता इकडे महाद्वार आहे आणि इकडे सर्व गंगेचं पाणी वाहते बघा. आणि तिकडे आता आपल्याला समोर जायचं आहे. आता आपण गाडी इकडे स्कॉर्पिओ इकडे पार्क केले आणि आपल्याला जायचं आहे ह्या रोडने सरळ. आणि तिथे तुम्हाला विठोबाचं नाम दिसतं ना, इथून राईट मारायचं आपल्याला ह्या साईडला जायला. चला
आली पालखी आली बा प्रस्थानाला.
चला,
लोक.
इथून आहे का पार्किंग तर बंद आहे, काम चालू आहे. आता कुठून जाऊया आपण? चला शॉर्टकटने. तर चला मित्र, आता आपण आहे ना श्री संत समाधी मंदिराच्या इकडे जाऊया, संत ज्ञानेश्वर समाधी मंदिर. तर चला मित्र, तुम्ही बघू शकता इथे सर्व तुम्हाला देवपूजेच्या वस्तू वगैरे आणि खेळणी वगैरे तुम्हाला इकडे लेफ्ट साईडला बघायला मिळतात. तर हा एंट्रन्स आहे मंदिराचा. आता आपण आतमध्ये चाललो आहोत,
गॉगल पाहिजे बघा.
संत ज्ञानेश्वर समाधी मंदिराकडे चाललोय ना आपण?
हो,
हां,
हे दाखवा दुकानावर, हे छत्री माझ्या हाती पाऊस आहे ना.
हो हो. <laughs> आळंदी हे गाव. इकडे थोडासा पाऊस पडला वाटतं. आळंदीचं रजिस्टरचं आहे ना तिथं ऑफिस, इकडे एकच नाही 2-3 ऑफिस आहेत. तुम्ही रजिस्टर लग्न करू शकता इकडे आळंदीला, ब्रांच आहे तिकडे एक दोन. चला माऊली, चला पटापट चला माऊली. तर चला आता आपण महाद्वाराच्या आतमध्ये एंट्री करूया. बघू शकता श्री संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी मंदिर. तर चला मित्रो, आतमध्ये काय शूट केलं नाही. ज्ञानेश्वर महाराजांच्या ना समाधीच्या इथं आपण जाऊन आलो आणि आता यांचं सर्व फोटोग्राफी चालू आहे. झाल्यावर आता आपण परत एकदा शिर्डीला यायचं प्लॅन आहे. फोटो काढून घ्या. रौनक झोपला दर्शन घेताना. जिकडे तिकडे गेल्याच्या नंतर आमची फोटोग्राफी पहिली असते.
तर चला मित्र, आता आळंदीला पण आमचं ना छान असं दर्शन झालेलं आहे. आतमध्ये काही शूट नाही केलं. तर आता पुढे कुठे जायचं आपल्याला?
शिर्डीला स्टे करायचंय उद्या, दर्शन शिर्डीचं.
शिर्डीला जायचं आहे. हां, तर आता आपण आता संध्याकाळचे 4 वाजलेत. एक तास लागला आम्हाला आतमध्ये दर्शन घेण्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या इथे, समाधी मंदिराच्या इथे. आता आम्ही नाश्ता वगैरे थोडंसं करायचं आणि मग पुढच्या दर्शनाला परत शिर्डीला. आज स्टे आहे आपला शिर्डीला. तर चला मित्र, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
भेटणार नाही बाहेर बाहेर उडाला तर. इथं ते मी धरतो ना दादा, काय म्हणतो ऑनच आहे ना आता.
काय डोंगरावर
ए सेल्फी
बंद झालेला आहे.
नाटक करते.
बस बस द्या बस. तर चला मित्र, आता रात्रीचं जेवण करायला आपण ना इथल्या फेमस वैशाली गार्डन हॉटेलला इथं आलो आहोत. पंजाबी, चायनीज आणि गुजराती डिश मिळतात इथे. तर आता बघूया आपल्याला कशा प्रकारचं जेवण मिळतं इकडे. चला आतमध्ये एंटर करूया. चला मंडळी. तर चला मित्र, आता रात्रीचे वाजले 10:30, 10:45 आले. आता आपण जेवणार आहोत इकडे. तर वैशाली हॉटेलला आलोय आपण. तर चला आता जेवणाचा आस्वाद घेऊया. तर चला मित्र, फायनल आहे ना, आता आम्ही शिर्डीला आलोय. आता आपण जाणार दर्शन घ्यायला. गाडी तिकडे पार्क केली आणि आता आपण बाबांचं दर्शन घ्यायला जाऊया. पहिले मोबाईल वगैरे आपण लॉकरमध्ये ठेवू आणि मग निघू दर्शनासाठी. तर चला मित्र, फायनल आहे ना, आम्ही रूमवर आलेलो आहोत आणि आता आजचा आपला आजचा दिवस ना, अजून बघूया आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला, सॉरी, आजच्या दिवसामध्ये तुम्हाला काय दाखवता येते. तर आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना पुण्यातील अजून एक स्पॉट दाखवणार आहोत, तिथे तो नेक्स्ट व्हिडिओ असेल. तर आजचा शॉर्ट असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मित्र, कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून एक आपली सिरीज ह्याच ट्रिपमधली असणार आहे, तीही तुम्हाला थोड्या दिवसातच पाहायला मिळेल. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.